नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आज मकर संक्रांत निमित्त अंगापूर केसरी 2024 पर्व 2चे मैदान, स्थल अंगापूर वंदन, तालुका जिल्हा सातारा येथे होणार आहे. भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यत आयोजित आमदार शिवेंद्रराजे भोसले मित्रसमूह अंगापूर वंदन यांनी हे आयोजित केलं आहे. मित्रांनो, हे मैदान पारंपरिक, पारदर्शक आणि रितसर होणार आहे. त्यामुळे बरेच टॉप नंदी येथे येणार आहेत. येथे बक्षिसाचं स्वरूप आहे: प्रथम क्रमांकाला 1 लाख रुपये, द्वितीय क्रमांकाला 71,000 रुपये, तृतीय क्रमांकाला 51,000 रुपये, चतुर्थ 31,000, पंचम 21, षष्टम 11 आणि सप्तमला 7,000 रुपये अशी बक्षिसं आहेत. आता महत्त्वाच्या प्रश्नाकडे वळतो. सप्त हिंद केसरी बकासूरचा पैरा कोणता? बावऱ्या की सातारा एक्सप्रेस बलमा की सासवडचा बलमा की सासवडचा सोन्या? तर मित्रांनो, मी आज अंदाजित पैरा सांगत आहे, पण शक्यता असू शकते बकासूरचा आज पैरा आहे सातारा एक्सप्रेस बलमासोबत, नसल्यास सासवडचा बलमासुद्धा असू शकतो. मित्रांनो, आज बकासूरसोबत बलमा तर नक्कीच आहे, पण सातारा एक्सप्रेस की सासवडचा हे थोड्या वेळात आपल्याला समजणारच आहे. चला तर आजच्या अंगापूर मैदानात भेटूया. धन्यवाद मित्रांनो.